नमस्कार मित्रांनो, लैंगिक आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा बरेच पुरुष फक्त आपला विचार करतात, फक्त आपल्या समोरच्या पार्टनरचा किंवा आपल्या वाईफचा आपला विचार करताना दिसून येत नाहीत आणि त्याच्यामुळं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये केव्हा न केव्हा नैराश्य येतं आणि त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना त्याचा बेनिफिट झाला पाहिजे. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया. आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळा पुरुष असे असतात की सेल्फिश असतात, आपला स्वतःचा विचार करतात. आपण इंटरकोर्स केला, इंटिमेट झालो, इंटरकोर्स केला, फोर प्ले केलं, अमकं केलं, टमकं केलं आणि आपलं इजॅक्युलेशन केलं, पण आपल्या पार्टनरचा विचार करताना केव्हा केव्हा पुरुष दिसून येत नाहीत. आणि त्याच्यामुळं काय होतं की नेक्स्ट टाईम आपल्या पार्टनरपासून जितकं त्यांना म्हणजे साथ पाहिजे किंवा त्यांचं कोऑपरेशन पाहिजे तेव्हा मिळत नाही. कारण की तुम्ही जर तुम तुम्हाला तर स्वतःला ऑर्गॅझम आलेला आहे, पण तुमच्या पार्टनरला तर अजिबात ऑर्गॅझम आलेलं नाही आहे, तर मग ती सेकंड टाईमला का बरं इंटरेस्ट तुमच्यामध्ये घेणार? तर मित्रांनो, असं न करता जर तुम्हाला जर बरोबर दोघांनाही एका म्हणजे ऑर्गॅझम जर पाहिजे असेल तर तुम्हाला दोघंही दोघांनाही एका टेकडीवर हळूहळू हळूहळू चढायचं आहे आणि एका टेकडीच्या प्लॅट्यूवर आल्यानंतर दोघांनाही तो देखावा बघायचा आहे, जेणेकरून दोघांना त्या जे आपण जे गिर्यावरण करतो त्याचा आपल्याला आनंद घ्यायचा असेल, देखावा बघायचा असेल तर दोघांनी जर बघितलं तर त्याचं दोघांना तृप्ती होऊ शकते आणि दोघांना आनंद मिळू शकतो. आणि त्याच्यामुळं आपलं जे ला बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग पण स्ट्रॉंग होण्यास आपल्याला नक्कीच आपल्याला मदत करतं. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्याला ऑर्गॅझम येतो आपल्याला इजॅक्युलेशन केल्यानंतर, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण इजॅक्युलेशन असतं होतं, स्त्रियांना पण पाणी निघतं, स्त्रियांना पण ऑर्गॅझम आलं का नाही आलं हे कसं ओळखायचं, तर त्यांचे जेव्हा मसल जेव्हा केल्यानंतर त्यांचे जे मसल रिलॅक्स होतात, बॉडी रिलॅक्स होते, थोडं हार्टबीट वाढतात, तेव्हा समजून जायचं की त्यांना पण ऑर्गॅझम आलं. तर मित्रांनो, हे ऑर्गॅझम देण्याची पण एक कला असते की काय असतं मित्रांनो, की पुरुष जे असतात ते खूप घाईघाईने उरकण्याचा प्रयत्न करतात. कारण कामशास्त्र, या कामशास्त्राला मी कामशास्त्र याला यासाठी म्हणत नाही, हे आनंदशास्त्र म्हटलं तर याला अजून चांगलं वाटेल. कारण हे काम म्हटलं की आपल्याला आपल्या पाठीमागे कोणी काही काम सांगितलं तर आपल्याला जीवावरच येतं. त्याप्रमाणे जर आपण लैंगिक आयुष्यामध्ये फक्त काम करायचं म्हणून करायचं असं जर तुम्ही करत असाल तर नक्कीच केव्हा न केव्हा तुम्हाला कंटाळवाणं वाटेल आणि बस उरकायचं म्हणून उरकायचं आहे, करायचं म्हणजे करायचं आहे असा तुमचा दृष्टिकोन राहील आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुम्हाला आणि तुमच्या पार्टनरला दोघांनाही पण त्याच्यातून आनंद मिळणार नाही. आणि एक वेळ असं होईल की काला म्हणजे म्हणजे तुम्ही डेली सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करणारे जे काही कपल असतात त्यांचं मग आठ दिवसाला एक, पंधरा दिवसाला एक, महिन्यातून एक असं होऊन जातं. हे का बरं फ्रिक्वेन्सी ती कमी होऊन जाते? कारण त्या दोघांना त्या कामक्रीडेमधून रस येत नाही, त्यांना आनंद येत नाही, त्यांना आनंद मिळत नाही. त्याच्यामुळं काय होतं की यांची फ्रिक्वेन्सी कमी कमी होऊन जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला दोघांनाही जर कामक्रीडेमध्ये किंवा कामजीवनामध्ये आनंद उपभोगायचा असेल आणि त्याला प्रॉपरली तुम्हाला मेंटेन ठेवायचं असेल up to the age of sixty sixty five, तर तुम्हाला दोघांना नेहमी तुम्हाला सांगत असतो की दोघांनाही प्रॉपर ऑर्गॅझम मिळालं पाहिजे. तर मि-, मित्रांनो, पुरुषांना ऑर्गॅझम लवकर मिळा मिळतं हे मी मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, तर स्त्रियांना त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ लागतो. तर जितकं तुम्ही जास्त फोरप्ले करसाल, जितकं फोरप्ले करताना जे काही तुम्हाला किसिंग करायचं आहे किंवा तुम्हाला बूट चुकायचं आहे, काही करायचं आहे किंवा किसिंग करायचं आहे किंवा अजून कुठं तुम्हाला, अ, किसिंग करायचं आहे किंवा हात फिरवायचा आहे किंवा व्हल्वाला तुम्हाला एकदम मसाज द्यायचा आहे, क्लायटोरिस ग्रंथीला तुम्हाला चांगलं एकदम रबिंग करायचं आहे की ज्याच्या म्हणजे त्या कामक्रीडेमधून त्यांचे हार्मोन्स वाढतील, त्यांचं सिक्रेशन वाढेल आणि त्याच्यामुळे त्यांना जेव्हा ते तु-, तुम्हाला सांगेल की आता तुम्ही आता इन्सर्ट करा, तेव्हाच जर तुम्ही इन्सर्ट केलं तर मला वाटतं दोघांना दोघांनाही तुम्हाला, अं, जे ऑर्गॅझम असतं ते एकाच वेळी मिळू शकतं. आणि हे सगळ्यात चांगलं हेच असतं की दोघांना जर ऑर्गॅझम एकाच वेळी जर मिळत असेल तर दोघांचं पण सॅटिस्फॅक्शन होतं, दोघांना पण आनंद मिळतो आणि दोघं पण रिलॅक्स होतात. तर मित्रांनो, हे नक्की लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा तुम्ही सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करत असाल तर आपल्या पार्टनरचा विचार पहिले करा, नंतर आपला स्वतःचा विचार करा. धन्यवाद मित्रांनो.